नमस्कार, द्वारकाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर गणपती बाप्पासाठी आज आपण वेगळ्या प्रकारचे मोदक बनवूया. आणि मोदक म्हटल्यानंतर गणपती बाप्पाचा आवडीचा पदार्थ आहे. गुळ खोबरंसुद्धा गणपती बाप्पाला खूप आवडते आणि उकडीचे मोदकसुद्धा खूप आवडतात. तर आज आपण उकडीचे मोदक बनवूया तांदळाच्या पिठाचे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी सबस्क्राईब करा. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे मी ओलं नारळ घेतलं, त्याचे बारीक पतले पतले काप करून घेतले, म्हणजे मिक्सरमधून हे लवकर बारीक होते, त्यासाठी छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात करायचे तेवढ्या प्रमाणात तुम्ही नारळ घेऊ शकता. तर मी हे 2 वाटी नारळाचा चव घेतलेला आहे, छान बारीक मिक्सरमधून काढून घेतला. पॅन गरम करायला ठेवला, 1 मोठा चमचा तूप घातला, 1 ते 1.5 चमचा मी खसखस घातली. मंद गॅसवरतीच मी खसखस छान तुपामध्ये भाजून घेतली आधी. त्यानंतर आपण जे नारळाचा चव काढला तो घातला, तो छान 2-3 मिनिट मी परतून घेतला. त्यानंतर मी गूळ घातला 1 वाटी. ज्या वाटीने आपण खोबरं घेतलं त्याच वाटीने गूळ घेतला. 2 वाटी ओल्या खोबऱ्याचा चव, त्यासाठी 1 वाटी गूळ घातला. बारीक चिरून घेतला होता, म्हणजे लवकर वितळायला जाते आणि आपलं मिश्रण छान मिक्स होते. थोडेसे ड्रायफ्रूट घातले, काजू बदाम बारीक कट केलेले. छान परतून घेतलं एक 10 ते 12 मिनिट मंद गॅसवरती. मिश्रण ताटात काढून घेतलं, बघू शकता तुम्ही. छान थंड होऊ दिलं. तुम्ही हे मिश्रण आधी पण करून ठेवू शकता, ते फ्रीजमध्ये एक 5-6 दिवस छान राहते. तर ते मिश्रण मी आधीच बाजूला करून ठेवलं, थंड झालं. हे मी तांदळाचं पीठ घरीच दळून आणलेलं आहे. जे राशींचे तांदूळ आहे ते छान स्वच्छ धुवून उन्हात नाही वाळवायचे, सावलीतच वाळवायचे आणि गिरणीवरून बारीक दळून आणले. तर आज आपण 2 वाटी हे तांदळाचं पिठासाठी आपण 1.5 वाटी पाणी, अर्धी वाटी दूध, 1 चमचा तूप, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर आणि झाकण ठेवायचं, म्हणजे छान उकळी येते. तुम्ही 1 कप पाणी आणि 1 कप दूध पण घालू शकता. तर छान उकळी आली, आपण जे पाणी ठेवलं होतं त्याला, त्यामध्ये ते 2 कप आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं ते घातलं. छान मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आणि 5 ते 6 मिनटं आपल्याला हे वाफेमध्ये छान पीठ दाबून ठेवायचं आहे. त्यानंतर 5 ते 6 मिनटानंतर आपण एका ताटामध्ये काढून घेऊया हे. आणि छान आपण जसं पुरण कसं मॅश करतो तसं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जर थोड्याफार गुठळ्या राहिल्या असेल तर त्या छान एकजीव होतात आणि थोडंसं थंडही होतं, म्हणजे आपल्याला हाताला सोसल एवढं. आणि थंड पाण्याचा हात घ्यायचा आणि छान पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं जास्त हे पीठ मळून घ्याल तेवढं जास्त आपलं हे पीठ एकजीव होते आणि हे मोदक करायलासुद्धा आपल्याला सोपं जाते. तर मी हे 5 ते 6 मिनिट छान पीठ मळून घेतलं, गोल गोल गोळे करून घ्यायचे. कोमट असतानाच आपल्याला हे सगळं फास्ट कामं करायचे आहेत. तुम्ही मदतीला हवं असल्यास एक दोघी पण घेऊ शकता.
तर पीठ मळून झाल्यानंतर ही पाती पण छान येते, चिरत नाही, छान मस्त चिकटपणा येते. तर आता हे आपण तुम्हाला मोदक करून दाखवते मी एक. तर हे जसं आपण पुरण भरतो तशी आपल्याला छान वाटी करायची आहे. वरच्या जे कडा आहे त्या थोड्या पातळ ठेवायच्या आहे. त्यानंतर त्यामध्ये मिश्रण भरायचं आहे आणि छान गोल गोल करून घ्यायचं हलक्या हाताने दाबून. वरचं जे पीठ आहे ते थोडंसं जास्तीचं काढून घ्यायचं आहे. याचप्रमाणे आपण सगळे मोदक बनवूया आणि काही मी मोदकच्या साच्यानंसुद्धा तुम्हाला मोदक बनवून दाखवणार आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार कळ्या कमी जास्त करू शकता. तर आणि झटपट होणार आहे. शक्यतो पीठ कोमट आहे तोपर्यंतच करून घ्यायचं, म्हणजे जास्त जर थंड झालं पीठ तर मग ते मोदक चिरू शकतात. आता आपण मोदकच्या साच्यानंसुद्धा बनवून बघूया. हे याच्यातलाच आपल्याला एक गोळा घ्यायचा आणि मोदकच्या साच्यामध्ये घालायचा आणि छान अंगठ्याच्या सहाय्याने सगळ्या बाजूनं छान गोल गोल करून घ्यायचं. मध्ये असं खोल ठेवायचं, त्यानंतर त्याच्यामध्ये मिश्रण घालायचं. छान दाबून दाबून मिश्रण भरलं की म्हणजे आकारही छान येते आणि मोदकसुद्धा छान भरल्या जाते. तर वरून थोडंसं पीठ घेऊन प्लेन करून घेतलं, व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. आता तुम्हाला मी काढून दाखवते. तेल तूप लावायची काही गरज नाही, वाटलं तर तुम्ही लावू शकता, नाही लावलं तरीसुद्धा चालते. तर याप्रमाणे आपण मोदकच्या साच्यामध्ये सुद्धा मोदक बनवलेले आहे, कारण मी आज जास्त मोदक बनवलेले आहे. बघू शकता किती सुंदर मोदक आला. कढईमध्ये मी आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि शक्यतो पाणी जास्त घालायचं, कारण आपल्याला हे 12 ते 15 मिनिट आपल्याला हे फुल गॅसवरती वाफवून घ्यायचे आहे. तर आधीच कढईमध्ये मी पाणी ठेवलं, त्यावरती चाळणी ठेवली आणि चाळणीलासुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपले सगळे हे मोदक ठेवून झाले. थोडासा पाण्याचा शिपका मारून घ्यायचा मोदकवरती, म्हणजे छान वाफवल्या जाते हे मोदक आणि झाकण ठेवायचं. आता हे 12 ते 15 मिनिट आपण असंच वाफेमध्ये हे छान मोदक वाफवून घेऊया. तर 10 ते 12 मिनिट हे छान वाफवून घेतलेले आहेत. आता आपण हे मोदक एका ताटामध्ये काढून घेऊया आणि राहिलेले मोदकसुद्धा आपण वाफवून घेऊया. बघू शकता मस्त छान पांढरे शुभ्र आपले मोदक तयार झाले. एकदम मऊ लुसलुशीत असे तोंडात विरघळणारे हे मोदक तयार होतात आणि छान गरम गरमच तूप टाकून हे खायला छान वाटतात हे. तर आता आपण दुसरे पण वाफवून घेऊया. हे सगळे ताटामध्ये काढून घेतले मी आणि आता दुसरे वाफायला ठेवूया. तर याच पद्धतीने आपण सगळे मोदक करून घेऊया. तर माझ्या मदतीला माझी मैत्रीण पण होती, त्याच्यामुळं माझं हे पटपट झालं. मस्त छान मोदक झाले, बघू शकता. तर गणपती बाप्पाचे गुळ खोबऱ्याचे आणि उकडीचे मोदक हा आवडीचा पदार्थ आहे. तर हे गणपती बाप्पासाठी आज आपण उकडीचे मोदक बनवलेले आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास कमेंट लाईक नक्की करा. छान मऊ लुसलुशीत.
तुम्ही वरतून केशरसुद्धा लावू शकता. जेव्हा वाफून घेता तेव्हा लावलं तरी चालते किंवा नंतर गरम गरम असताना दुधात थोडंसं कोमट दुधामध्ये बुडवून ठेवलं तरीसुद्धा चालते. तर आपण या प्रकारे सगळे मोदक तयार करून घेतले आणि मी आज भरपूर मोदक बनवलेले आहे, कारण आमच्या गल्लीमध्ये सुद्धा गणपती बसलेला आहे, त्यामुळं मी तिकडे सुद्धा हे मोदक देणार आहे. आणि मोदक थोडेसे गरम आहे तोपर्यंतच वरतून तूप सोडून घ्यायचं, म्हणजे छान लागतात. तुम्ही असेसुद्धा तुपासोबत खाऊ शकता. चवीलासुद्धा अप्रतिम आणि एकदम मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र असे आज आपले मोदक तयार झाले. तर आवडल्यास कमेंट नक्की करा. धन्यवाद.